निवडून नसतं आलं.
नाही, ते नावच नाही माहिती.
नाही, आपल्याला त्यांना हर्ट पण नाही करायचं.
हां, बरोबर.
मग ते त्याच्यात मला दिली, अजून कोणाला दिली, काय करायचं?
हां, तोच त्यांचा प्रश्न आहे.
हा प्रॉब्लेम तो आहे. बरं ते
दिंडोरी संदर्भात.
Maharashtra मध्ये एकूण 48 जागा आहेत आणि BJPचा पराभव करण्यासाठी देशामध्ये जी इंडिया प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे त्याचाच भाग म्हणून इथं महाविकास आघाडी Maharashtra मध्ये काम करते आणि इथं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उबाठा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असे इथं आम्ही एकत्रपणे लढतो आहे. आणि आज जी परिस्थिती आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची, आमच्या निरीक्षणामध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला जर ही सीट सोडली तर आम्ही नक्की पराभव करू शकतो आहे. आणि नैसर्गिक न्यायाच्या दृष्टीने सुद्धा Maharashtra मध्ये आम्ही एकमेव सीट मागतो आहे आणि ती सीट आम्हाला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सोडली पाहिजे असा आग्रह आम्ही ह्या आघाडीकडे आम्ही ठेवलेला आहे. आणि आता जे काही एकंदरीत परिस्थिती आहे, आम्ही ह्या बाकीच्या आपल्या 9, 9.5 तालुक्यांमध्ये ती परिस्थिती आजच्या घडीला तरी BJPच्या विरोधामध्ये आहे, पण आघाडीकडे आम्हाला वाटतं आहे की सक्षम अशा प्रकारचे उमेदवार काही आहेत, पण त्याच्यात सरस आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे काही आतापर्यंत जे काम केलं, लढे केले आणि लोकांमध्ये आम्ही दूरवरपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, तशा प्रकारचा दुसऱ्या पक्षाचं कुठलं असं हे काम नाही आहे. आणि काही ठिकाणी असं पण गृहीत धरलं जातं की लाल बावट्याची मतं जी आहेत, जी 1.25 ते 1.5 लाख किंवा 1.75 लाख ही मतं नाही म्हटले तरी त्या BJPच्या विरोधातच देणार आहेत. म्हणजे आम्हाला गृहीत धरून जे चालतात तर तसं होता कामा नये. आम्ही आतापर्यंत शब्द जिथं देतो तो 100% पाळतो आहे आणि त्याचा गैरअर्थ करून किंवा गैरफायदा घेण्याचा कोणी प्रयत्न करू नये असं आमचं प्रामाणिक मत आहे. आणि ह्यावेळेस संबंध देशाला जो काही BJPच्या राजकारणाने घेरलेलं आहे त्याला जर थांबवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र लढणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्व इथले जिल्हा कमिटीने एकमताने निर्णय घेतलेला आहे की ही जागा आम्हाला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला सोडावी, अशा प्रकारचा आमचा निर्णय आम्ही केंद्रीय कमिटीला आम्ही पाठवलेला आहे. आमचा तर सध्या आग्रह आहे सामंजस्याने सगळ्यांना समान पद्धतीने आणि न्याय हक्काने प्रत्येकाला वाट्याला काही जागा दिल्या पाहिजेत आणि ज्या ठिकाणी कोण निवडून येईल ह्याचं पण परीक्षण करून त्या ठिकाणी तशा प्रकारच्या त्या पक्षाला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि एवढं झाल्यानंतरही जर दिंडोरीची लोकसभेची जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने दिली नाही तर आम्ही आमची जी तीव्र मागणी आहे ती आमची ठेवून आम्ही केंद्रीय कमिटीला, आमच्या केंद्रीय कमिटीला आम्ही हे सर्व कळवू. आणि मागच्या वेळेस आपल्याला पण माहीत आहे त्यांनी असंच आडमुठेपणा केला, आम्ही उभे राहिलो आणि त्याचा परिणाम काय झाला आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि तसं जर आम्ही जेव्हा एखादी आघाडी होते त्या आघाडीमध्ये सर्व पक्ष समान असतात, ज्याच्या त्याच्या अधिकाराने ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे त्यांना त्या त्या जागा मिळाल्या पाहिजेत. पण इथं जर कोणी असं म्हणत असेल की तुमचं काहीच नाही, तुम्ही फक्त आम्हालाच मदत करा, तर ही काही गोष्ट बरोबर नाही. आणि तसं Maharashtra मध्ये सोलापूर आहे, पालघर आहे, दिंडोरी ह्या तीन ठिकाणी आमची ताकद आहे. आणि Maharashtra मध्ये ज्या ठिकाणी कमजोर पक्ष आहे परंतु मतं आमची आहेत ती तर त्यांना त्या जाणार आहेत आघाडीलाच. आणि म्हणून आघाडीने आघाडीचा धर्म पाळणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचा.
पण मग तुम्ही स्वतंत्र.